नमस्कार, sb kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. मटन किंवा चिकन हे म्हटलं ना की झणझणीत आणि चमचमीत असा बेतच आपल्या डोळ्यासमोर येतो. तर आज आपण मराठवाडा पद्धतीचं कंदुरी मटन बनवतोय, तेही येसूर वापरून. तर खूप छान बनतं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लगेच सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो मटन घेतलेलं आहे, हे मटन मिक्स घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, हळद घालायची आहे अर्धा चमचा. मटन स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आधी आणि मग हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचे, म्हणजे मटणामध्ये हळद आणि मीठ छान मुरलं जातं आणि चवीला छान लागतं. रस्सा म्हणजेच या मटणाचा पिवळा स्टॉक म्हणजे आळणी खूप छान बनतं. तर कांदा बारीक चिरून घेतलाय, तर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि हा कांदा छान परतून घेतलाय. तर तेलामध्ये कांदा परतून घेतलाय. एक पळी तेलामध्ये कांदा परतून झाल्याच्या नंतर ना पाव चमचा हळद घातली आणि हळद सुद्धा छान परतून यामध्ये मटण घातले आणि ह्या मटणाला आपण चांगलं परतून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं हे मटण कांद्यामध्ये परतून घ्यायचे आणि याच्यावरती झाकण ठेवून त्याला शिजवून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण पाणी न घालता शिजवणार आहोत आणि ताटाच्या वर पाणी घालणार आहोत. तर ताटाच्या वरचं पाणी गरम झालं की आपल्याला मटणामध्ये घालायचे. तर पाणी न घालता सुरुवातीला एक पाच ते सहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतलं की मटणाला खूप मस्त अशी चव येते. तर पुन्हा ताटावरती पाणी घातले आणि मटण शिजू दिले. तर एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मटण छान शिजलं जातं. तोपर्यंत इथे वाटणाची तयारी केलेली आहे. तर दीड इंच आलं घेतलंय, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, येसूर घेतला आहे दोन चमचे आणि लसूण घेतला एक गड्डी आणि खोबरं घेतलंय, तर सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तीळ घेतलं एक चमचा आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला मूठभर. तर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचंय. तो खोबरं भाजून घेतलेलं आहे थोडंसं तेल घालून, कांदा सुद्धा थोडासा तेल घालून आपण भाजून घेणार आहोत. तर मध्यम असा भाजायचा, जास्त करपवायचं नाहीये. तर यामध्ये आपण लसूण आणि आलं सुद्धा भाजून घेतलेलं आहे. यामध्ये आपण तीळ सुद्धा घालणार आहोत. लसूण आणि आल्याबरोबरच तीळ घालायचे, एक चमचा तीळ घातलेले आहेत आणि ह्याला छान भाजून घेतलं की काढून घ्यायचंय. आणि आता कोथिंबीर घालून आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तर वाटून झाल्याच्या नंतर फोडणी देतोय. तर दोन पळी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये कोथिंबीर घातली पहिल्यांदा सुरुवातीला फोडणीमध्ये आणि मग तयार केलेलं वाटण घातले. वाटण छान परतून घ्यायचंय. वाटण परतून झालं की तुम्ही बघू शकता इकडे मटण सुद्धा आपलं शिजत आलेलं आहे आणि हे वाटण आपण परतून घेतलेलं आहे. यामध्ये मसाले घालायचे आणि हळद पावडर अर्धा ते पाव चमचा घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचे, दोन चमचे घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे घरगुती साठवणीचा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि मिरची पावडर तुम्ही घालू शकता. आणि दोन चमचे इथे येसूर घातलेला आहे. मसाले छान परतून झाल्याच्या नंतर येसूर घालायचा आणि येसूर घातला की त्याच्यावरती लगेच पाणी घालायचं आणि छान परतून घ्यायचे. मस्त हे वाटण शिजवून घ्यायचे आपल्याला. आणि वाटण शिजवत असताना थोडं थोडं म्हणजे मिक्सरचं भांडं धुवून सुद्धा पाणी घातले आणि थोडा थोडा स्टॉक सुद्धा घातलाय, म्हणजे या वाटणाला, या ग्रेव्हीला खूप छान चव येते आणि ग्रेव्ही खूप छान शिजली जाते. आणि ग्रेव्ही शिजल्याच्या नंतर ना चांगलं तेल सुटलं की यामध्ये आपल्याला मटण घालायचंय. तर हे मटण आपण घातलेलं आहे.
आणि हे मटण सुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये छान परतून घेणार आहोत. एक दोन मिनिटं फक्त आपण हे मीडियम फ्लेमवरती परतून घेतलं की यामध्ये मटण शिजवलेला स्टॉक घातलाय आणि यामध्ये गरम पाणी सुद्धा घातलेलं आहे. आणि गरम पाणी घालून मस्त उकळी काढायची. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार मिनिटं उकळलं की लो फ्लेमवरती हा रस्सा आपल्याला एक चार ते पाच मिनिटं मस्त उकळून घ्यायचा आहे, चांगला कडवून घ्यायचा आहे. आणि म्हणजे काय होईल तर मटणाचा छान स्वाद या रश्श्यामध्ये उतरला जातो. तर मटण आपलं बनवून तयार झालंय, तर सर्व केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. खूपच अप्रतिम भन्नाट असं भारी असं मटण बनलेलं आहे. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.